मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सर्वांना जग जिंकायचे आहे, पण जग जिंकण्यासाठी काय करावे हे मात्र आपल्याला लक्षात येत नाही. सर्वांना आपापली इच्छा पूर्ण करायची आहे, सर्वांना आपल्या आकांक्षा ह्या पूर्ण करायच्या आहे. सर्वांना वाटते की आपल्या मनासारखे झाले पाहिजे, पण हे मनासारखे होणं, आपल्या इच्छा पूर्ण होणं, आपला विजय होणं हे कशावर निर्भर करते? मित्रांनो, यासाठी एक गोष्ट आपल्याकडे असणे खूप महत्त्वाचे आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपली शांतता होय. हो मित्रांनो, आपल्याकडे जर शांतता असेल, शांत राहण्याची अवस्था आपण धारण केलेली असेल किंवा शांततेविषयी आपण जागरूक असू तर नक्कीच आपल्या इच्छा आकांक्षा आपण पूर्ण करू शकतो, त्याही आपल्या विचारानुसार, त्याही आपल्या मनानुसार. मित्रांनो, जेव्हाही आपण अस्थिर असतो, आपलं मन एका जागेवर राहत नाही, तेव्हा आपण कुठलाही निर्णय हा चांगल्या पद्धतीने घेऊ शकत नाही. म्हणजे आपली आंतरिक ऊर्जा ही वेगवेगळ्या कामामध्ये जात राहते, विभागल्या जात असते. आणि जेव्हाही अशी अवस्था अस्थिरतेची असते तर कुठलेही काम किंवा कुठलाही घेतलेला हा निर्णय योग्य राहत नाही आणि गेलेली ऊर्जासुद्धा योग्य पद्धतीने कामात येत नाही, कारण निर्णय घेतलेला हा चुकीचा आहे, हा बरोबर नाही. पण जेव्हाही आपण शांत असतो तर आपण चांगला निर्णय घेऊ शकतो. अशावेळी आपले इंद्रिय हे पूर्ण एका अवस्थेत येतात आणि जेव्हाही हे काम होते तर ते विचारपूर्वक होते, नीट होते, निर्मळतेने होते. अशा वेळी निर्णय चुकत नाही आणि खूप योग्यतेचे काम होते. मित्रांनो, असे निर्मळतेचे योग्यतेचे काम जेव्हा होते तर तेव्हा त्यातून आपल्याला खूप सुख प्राप्त होते, खूप आनंद प्राप्त होतो. म्हणूनच असा हा आनंद आपल्याला द्विगुणित करणारा वाटतो आणि हेच यश जे आहे हाच आपला विजय असतो. म्हणून शांततेची अवस्था आणि त्याद्वारे घेतलेला हा निर्णय हा एकदम उत्तम असतो. हे जर आपण मिळवले तर पूर्ण आपण विश्व जिंकलेले आहे असंच म्हणू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.